नमस्कार, Digital maharashtra news आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण बारामती विधानसभेच्या लोणी या ठिकाणी आहोत आणि येथील ग्रामस्थांना, मतदारांना काय वाटतंय हे आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत.
नमस्कार.
नमस्कार.
काय आपल्या मनात काय आहे?
आमच्या मनात फक्त अजितदादाचं घड्याळ आहे.
कशामुळं?
कशामुळे तर तालुक्याचा सर्वांगीण विकास हा फक्त दादांनीच केला आणि दादांनीच करावा.
दुसरे करू शकत नाहीत का?
अजिबात नाही.
कशामुळं?
अहो, पवार साहेब ज्यावेळेस पहिल्यांदा मुख्यमंत्री झाले होते त्यावेळेस त्यांनी शब्द दिला होता आमच्या गावाला की तुम्हाला ह्या गा भागात पाणी आणणार आहे आणि खोरं घेऊन तयार राहा, गुंजवणीचं पाणी आणणार आहे. आणि त्याच्यानंतर जे पवार साहेब गायब झाले ते आता गेल्या अ, लोकसभेचं निवडणूक झाल्यानंतर पवार साहेब आले आणि त्यांनी पुन्हा एकदा पाण्याचं आश्वासन असे दिले की म्हणजे आता कुठलंच पाणी आणायला चान्स नाही, निरेचं बी पाणी खाजावतंय. म्हणजे ही पवार साहेबांचं दुटप्पीपणा अजून बी या लोकांना त्यांना असंच घालवायचे.
आपल्या मनात काय आहे?
अजित दादा.
कशामुळं?
अहो आता बघा ना, सुधारणा प्यायच्या पाण्यात झाली, पुनर् उपचाराची योजना झाली, ऊस झालं. आज माझा स्वतःचा तीन एकर चार एकर ऊस आहे. प्रत्येक शेतकऱ्याला आज लोणी भापकर हा परिसर म्हणजे जिरायत भागातला परिसर, लोकांना जमिनी भरपूर आहेत पण पाणी नव्हतं. आज अं, कारखान्याला जाताना ऊसाच्या टोळ्या एक दोन यायच्या.
लोकांचं असं म्हणणं आहे की दादांनी सुद्धा पाण्याचा प्रश्न सोडवलेला नाही.
कसा नाही सोडवला? आज तुम्ही लोणी भापकरच्या लोणी भापकरच्या शिवाराचा अभ्यास करा, किती टन अं, ऊस जातोय, किती हेक्टरवर ऊसाची लागण झाली, कशामुळे झाली, इथून मागं होतच नव्हती ना.
पुरंदर कुठं येते?
दादांमुळे व्हायला लागली ही पुरंदर उपसा सिंचन सिंचन योजना, प्यायच्या पाण्याचा प्रश्न मिटवला आज शिंदेमाळ्यासारख्या ठिकाणी.
आपल्या मनात काय आहे?
अजित दादा.
कशामुळं?
अजित दादा कशामुळे? कारण का विकास करायसाठी निधी लागतो आणि निधी आणायचं काम फक्त दादाच करू शकते, दुसरं कोणीच करू शकत नाही.
बर.
त्याच्यामुळे आम्हाला अजित दादा पाहिजे.
आपल्या मनात काय आहे?
अजित दादा.
दादांचं काम चांगलं आहे का?
दादांचं काम चांगलं आहे, पण दादांनी सर्वसामान्य लोकांसाठी बी काम केलं पाहिजे, शेतकरी वर्गासाठी पण काम केलं पाहिजे. आज ग्रामीण भागात बेरोजगारी असेल, बाकीच्या गोष्टी असेल, त्याचं बी प्रमाण मोठ्या प्रमाणात आहे. त्याच्यामुळे दादांनी थोडं लक्ष दिलं पाहिजे. आमच्या मनात होता थोडा संभ्रम, पण शेवटी दादा हे करू शकतात हा विश्वास आम्हाला पटला, त्याच्यामुळे दादाच.
आपल्या मनात काय आहे?
नक्कीच दादांचं दादाच आमच्या मनात आहे.
होय का? दादांनी विकास केलाय का?
कारण दादांनी विकास तर खूपच केलेला आहे, चांगल्या प्र- प्रकारे केलेला आहे. परंतु सगळ्यात महत्त्वाचं असं आहे की एक रोखठोक भूमिका असणारे व्यक्तिमत्व आणि सडेतोड असणारं एक व्यक्तिमत्व दादाच आहे. आणि
ग्रामीण भागातील लोक म्हणतात दादांनी विकास केलेला नाही ग्रामीण भागामध्ये.
नाही, असं काही नाही, कारण बाकीच्या तालुक्यात जाऊन बघा आणि बारामती तालुका बघा. जर तुम्ही बारामती सोडून बाहेर गेला तर तुम्हाला ती विकासाची प्रगती दिसेल. तुम्ही बारामती नाही सोडली तुम्हाला कशी दिसणार आहे?
आपल्या मनात काय आहे?
अजित दादा.
बर, कुठलं चिन्ह आहे दादांचं?
घड्याळ.
बर, दादा येतील?
शंभर टक्के. कारण दादा असा माणूस आहे की चाळीस वर्ष झालं दादा राजकारणात आहेत, कावा जातीपातीचं राजकारण दादांनी केलं नाही. आणि एवढंच दादांचं आम्हाला पटकन काम करणारा माणूस एकमेव फक्त अजितदादा पवार.
काय आपल्या विधानसभेचं वातावरण चालू आहे? काय काय आपल्या मनामध्ये?
आपल्या मनामध्ये एकच आहे, एकच वादा, अजित दादा पवार.
अजित दादा. दादांनी विकास केलाय का इकडं?
विकास दादा करतोच.
होय का?
हा.
दादा सकाळी चार पाच ला उठतोय म्हणलं विकास होणार होतच असं ना, असं नाही का बाकीचे बघतात की लोक बारामतीचा.
बर. विरोधक म्हणतात दादाने विकास केलेला नाही.
नाही नाही, विकास भरपूर केलेला आहे दादांनी. आणि आता बघा, काल परवा जे दादांनी आश्वासन दिलंय की मुक्त म्हणजे सातबारा कोरा करण्याचं, आणि ते बी लवकरच होईल अशी आशा आहे आम्हाला.
बर बर. तर
हा, नमस्कार.
विधानसभा चालू आहे, कसं आहे वातावरण आपल्या गावामध्ये?
हा, वातावरण तर समसमान दिसतंय हा.
बर.
पण त्यातून बी केंद्रात जे सरकार आहे तेच राज्यात असावं, म्हणजे विकासाला जर चालना मिळेल असं माझं मत आहे.
होय का?
हा, म्हणजे त्यात आलंच सगळं.
म्हणजे होय का?
<laughs> त्यात आलंच की सगळं.
बर बर, ठीक आहे.